नवीन मोटरसायकल घेण्याच्या आधी मोटरसायकलची किंमत कशी ठरते, एक्सशोरूम प्राइस किती आहे, GST किती आकारला जातो, road tax किती आहे, इन्शुरन्सला किती पैसे लागतात, ॲक्सेसरीजचे किती पैसे आकारले जातात, सर्व कॅल्क्युलेट करूया या व्हिडिओमध्ये. चला तर सुरुवात करू एका उदाहरणानं. बघा, आपण Honda Shine 125 drum bike 2B म्हणजे बेसिकचं उदाहरण आपण घेऊया. बघा, इथे घटक दिलेले आणि रक्कम दिलेली. बघा, इथे तुम्हाला एक्सशोरूम प्राइस दिलेली असते 79,545, पण ही कशी बनली, यामध्ये GST add झालेली. बघा, बेस व्हेकल व्हॅल्यू जर पाहिली तर 67,411 आहे, त्यामध्ये 18% GST 12,134. बघा, पूर्वी 28% GST होती, म्हणजे अगोदर जर आपण ही बाईक घेतली असती तर 18,875 आपल्याला GST लागलेली आहे. ते फक्त कंपॅरिझनसाठी तर दिलेलं आहे. त्यानंतर ही झाली एक्सशोरूम प्राइस 79,545. त्यानंतर road tax, RTO charges 15 वर्षासाठी अगोदरच घेतले जातात, त्याची किंमत आहे 11,113 रुपये. त्यानंतर तुम्हाला इन्शुरन्स घ्यावा लागतो, 1 वर्ष तुम्हाला कॉम्प्रिहेन्सिव्ह भेटेल आणि 4 वर्ष थर्ड पार्टी. त्यानंतर बघा, त्यासाठी लागणार तुम्हाला 7,029 रुपये. त्यानंतर ॲक्सेसरीज तुम्हाला टाकावी लागेल, ती आहे 3,069 रुपयाची. एवढंच झालं तर हँडलिंग, फाईल, ऑदर बाकीचे चार्जेस जर तुम्ही काढले तर ते होतील 1,634 रुपये. त्यानंतर त्या गाडीला जर कोटिंग केलेली असेल किंवा ते करत असतील तर हे 400 रुपये त्यामध्ये ऍड करा. तर अशा पद्धतीनं कस्टमरसाठी तिला आपण ऑन रोड प्राइस म्हणतो, तर ती बनलेली आहे 1,02,790 रुपये शाईन ड्रम 125 साठी. तर अशा पद्धतीनं कोणत्याही बाईकची ऑन रोड प्राइस काढण्यासाठी हे कोटेशन मी माझ्या जवळच्या शोरूम पासून घेतलेलं आहे. तुमच्या एरियामध्ये बाईकचं कोटेशन काय आहे, तुम्ही कोणतं घेतलेलं आहे का कॉमेंटमध्ये कळवा. आणि हो, ही जर हप्त्यावर घेतली असेल तर किती हप्ता आला असता, फायनान्स कंपन्या कसा हप्ता आकारतात, कशा पद्धतीनं व्याज लागतात, यावर जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर 100 कॉमेंट जर आल्या तर मी व्हिडिओ बनवेल. बाकी माहिती कशी वाटली नक्की सांगा, कॉमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.